आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातनं पुढची बातमी. कल्याणच्या जागेसाठी भाजप आणि शिवसेना दोघांमध्येही रस्सीखेच पाहायला मिळते. या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहेत. तीनही पक्ष मिळून या जागेबद्दलचा तोडगा काढतील अशी प्रतिक्रिया मंत्री गिरीश महाजनांकडून देण्यात आली आहे. 400चा आकडा पार करून आम्हाला मोदीजींना पंतप्रधान करायचंय असंही महाजन म्हणाले.
शेवटी कार्यकर्ते त्यांचा अधिकारच आहे की आम्हाला जागा द्या, आपल्या पक्षाला घ्या, ते म्हणतील आपल्या पक्षाला घ्या. तीन पक्ष आम्ही एकत्र आहोत, चौथे आमचे RP आमचे भागीदार आहेत, आहेत आमचे मित्रपक्ष अजून. मला असं वाटतं की पण काही झालं तरी शेवटी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळे प्रश्न मिटणार आहेत आणि आम्ही सगळे एक दिलाने एकमताने ही निवडणूक लढणार आहोत. आम्हाला रेकॉर्ड करायचं जागेंचं यावेळेला महाराष्ट्रामध्ये सुद्धा रेकॉर्ड करायचं, यावेळेला जास्तीत जास्त जागा या ठिकाणी मला जिंकून मोदीजींचे हात मजबूत करायचे आहेत, त्यांना पुन्हा 400 पार आकडा करून मोदींना पंतप्रधान करायचं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.